तर त्यांनी सुद्धा दंड थोपटले जातात मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायसाठी, ते कशातच कमी पडणार नाही.
राहण्यात काही अडचण नाही, एकाच गोष्टीची अडचण आहे असं काही दिवसांपासून तुम्ही सांगताय, त्या अडचणीवर काही चर्चा झाली का? कारण शेवटी मुंबईमध्ये तर आधी तिथं लोकांची संख्या तर राहण्यासाठी, जाण्यासाठी, फिरण्यासाठी, बसण्यासाठी जागा नसते.
नाही आता ते
तुम्ही त्या त्या समस्येसाठी डोंगर शोधताय.
तुम्ही जो विषय मांडला तो अडचण.
हो ना, तीच प्रॉब्लेम आहे आमचा ना. आता त्यांचा प्रॉब्लेम तेच आहेत, त्यांना ते आमच्यातच आहेत. आम्ही दोन्ही मिळून ठरवू, आता कुणाच कुणाच ते जाऊन बसायचं. आता त्याला काय पर्याय, ते नाही व्यवस्था केल्यावर आम्ही कुठं बसत असतो. ते आमचं ठरलेलं आहे, त्यात काय बदल येतो त्यात ठरलेलं. आम्ही आता ट्रॅक्टर घेतले सगळे संघ, आम्ही आमच्या हिशोबाने बऱ्याच गोष्टी करणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना माझी आज या बैठकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे की कोणीच घरी जायचं नाही. लेकराला मोठं करायसाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायची. ही आरपारचं शेवटचं आंदोलन आहे मुंबईत. करोडोच्या संख्येनं मराठ्यांनी मुंबईकडे धडक मारायची. कोणीही कोणाचं वाहन अडवलं जाणार नाही, कोणाचं ट्रॅक्टर अडवलं जाणार नाही, कोणी भ्यायची गरज नाही, कोणाच्या किशेला सुद्धा भ्यायची गरज नाही. तुमच्या पोरापेक्षा मोठं तुम्हाला काहीच नाही. म्हणून सगळ्यांनी सगळ्या तयारीनं मुंबईकडे चालायचंय आणि मराठा समाज तयारी करतोय. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा एक विनंती की उद्यापासून सगळ्यांनी तालुक्यात जिल्ह्यात बैठका घ्यायला सुरू करा आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात झाले की गावाचे गाव पिंजून काढा, गावागावात बैठका झाल्या पाहिजेत. ही विनंती मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाला करतो.
पाटील,
ठाण्यावरून गुन्हा दाखल केला होता, परंतु तुम्ही सांगितलं असताना काही तुम्ही सांगत होता की गुन्हे दाखल केले काही लोकांवर, सोबतच तुम्ही वकिलांचे फोन 5,000 2,000 वकील सगळं सांगत होता, हे नेमकं काय कळलं नाही.
मुंबईमध्ये
नाही नाही, हे बघा, काही मार्ग दाखवायला आम्हाला वकील बांधव लागत आहेत, डॉक्टर आम्हाला गोळ्या औषधं द्यायला पाहिजे का? वकील संघ घेतले म्हणजे काय केसच असते थोडंच असेल. वकील दुसरं काम करू शकते, वकील सोपे नसते भाऊ, त्यांना इतक्या मार्ग माहीत असते. म्हणजे काय त्याच्यासाठी थोडी तयारी केली आम्ही. आम्ही फक्त आमच्या पद्धतीनं आरक्षण जिंकण्यासाठी आम्ही सज्ज आहे. आणि मुंबईतला मराठा जो उद्या सकाळपासून सज्ज झालाय त्यांचं मनापासून कौतुक करतोय आम्ही, मनापासून, की ती सगळ्या ताकदीनं मराठा मुंबईतला मुंबईकर म्हणून आज एकत्र आलाय. पक्षीय संघटना गटतट सगळं सोडून खरोखर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर कौतुक करतोय, सगळ्याचं जाहीर.
पाटील, कालही तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही मुंबईचे लोक वेशीवर बोलवताय, तुम्ही इकडून जाताय, तुम्हाला आजही शंका वाटते की एवढा मोठा मराठा समाज एकत्रित येतोय, तुम्हाला बॅकअप लागेल, तुम्हाला अडवलं तर मुंबईच्या लोकांनी यावं, सरकार खरंच अडथळा करेल असं वाटतं? शंका आहे तुमच्या मनात?
सरकार मराठ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखणारच नाही, हे 100% सांगतो मी तुम्हाला. पण आम्हाला पाठीमागचे काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका.
तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल, कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, याच्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि आम्ही काय थोडे नाही जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाहीत, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे आणि इकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोटिणारच चालले आम्ही पुढे. हो, आम्ही हात नाही, आमचं आंदोलन शांतच राहणार, पण आम्ही पण चारही बाजूला तयारी केलेली. त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळणार आम्ही तयारी कशी कशी केली आणि संख्या आधी कमी होती नंतर वाढत वाढत कसं काय गेली हे त्यांच्या दमादमाने लक्षात येणार.
आणि तुम्ही आता तयारी करताना बोललं की जवळपास 1.5 महिन्याची तुम्ही तयारी.